पाहिजे. तू दाखवायला पाहिजे आपल्याला तुमच्या आतमध्ये देव आहे, शांत बसला पाहिजे, आतली शक्ती जागी केली पाहिजे. म्हणतो नी माऊली शब्द म्हणतो नी तैसे घे अनल्पा वाया व्यर्थ करता सांगणे बाबा. हा हृदय करता भगवंताचे ध्यान कुठं सांगितले? हृदयाकाशामध्ये. नामाविन उच्चार दुजाने जाण, लक्षात घ्या जरा बरं काय दोघं चिंतन मांडले इथं. हृदय करिता भगवंताचे ध्यान, नामाविन उच्चार दुजाने जाण. मला नाम घ्यायचं सोडून मी बाकीचं का बोलू? न बोले रे मना रागावे विन काही, जनी वाऊगे बोलतशी नाही. त्यात व्यवहाराचे जतन, न दुखवावे कोणाचे अंतकरण, असा नेम ज्याच्यापाशी राम तेथील रहिवाशी. राम कुठे राहतो? कोणाचं मन दुखवत नाही. हृदयामध्ये त्याचं ध्यान करतो, नामस्मरण करतो, व्यवहार आपला व्यवस्थित सांभाळतो. त्याच्या तिथे कोण राहतो? राम तिथे रहिवाशी, तिथे राहतो. मी रामाचा राम माझा, हाच अखंड असावा हव्यास, असे ध्यान रामाला की जे जीव प्यार झाले मला. मग आता त्यांनी सांगितलं, लग्न झाल्यावर म्हणावं लागतं का मी तुझा आहे? तिला म्हणावं लागतं का तू माझा आहे? मी सांगत असतो लग्न मंडपात लग्न झाल्यानंतर तुमच्या दोघांची ओळख झाल्यानंतर तुम्हाला कधी कळालं बायको माझी?
लग्न झाल्यावर.
त्या प्रेम मंडप, लग्न मंडप हा प्रेम मंडप आहे. त्या प्रेम मंडपामध्ये, लग्न मंडपामध्ये तुम्ही नाव घेता, भाजीत भाजी कशाची?
मेथीची.
आंबाडीची म्हणत आणि अमकी तमकी माझ्या. आता बघा तुम्ही पण पाहून केली, अरेंज मॅरेज केले, लव्ह मॅरेज केलं नाही. मग जर आपण पाहून आणली तर तिथं हा शब्द वापरतो, तू माझ्या प्रीतीची. तुम्हाला त्याचं अवलंबन करावं लागतं. आईवडिलांच्या पुढं पुढं करण्यापेक्षा आल्यानंतर आधी तिला आचावं पाहिजे, तिला बोलायला पाहिजे. तिच्याकडे गेले नाही, बोलले नाही तर तिला काय वाटतं, मला तर विचारलंच नाही, माझ्याकडे आलेच नाही. म्हणजे मग आता ते हे शिकवावं लागत नाही कुठल्या मुलाला. मेवणी माझी, मेवणा माझा, सासू माझी, सासरे माझे, कळत नकळत इकडचं प्रेमाचा ओढा थोडा का होईना तिकडे. म्हणजे ज्यांनी शरीर दिलं तिकडे कुठे म्हणे, ते म्हणतात ज्याचं मन रामाकडे तिथे मी आहे. ज्याला वाटतं देव माझा आहे, कुठल्याही देवळातल्या देवाला माझं म्हणू नका, मी तुमच्या मताशी पूर्ण सहमत, पण आतल्या तुमच्या आतल्या देवाला माझं म्हणाल का नाही? आतल्या देवाला माझं म्हणा. मालक आत आहे, आतला मालक निघून गेला ना बाळा, मी तुमच्याशी बोलू शकत नाही. माझ्या आतमध्ये खूप मोठा जगाचा चालक मालक पालक तो माझ्या आतमध्ये, तो माझा राम आहे. बोलिले आत्मा रामी श्रीकृष्णे ही ओवी ज्ञानेश्वरीमध्ये, तैसा हृदयामध्ये मी रामू ही ओवी ज्ञानेश्वरीमध्ये. आपले 16 वर्षाची संध्याकाळी 10 मिनटं बसा, आल्यानंतर सुट्टीच्या दिवशी दोघं आळंदीला जा, माऊली समाधीचं दर्शन करा. माऊली काही नको देऊ, जीवनामध्ये एक चांगली बुद्धी दे बस, आणि तुझं प्रेम दे, एवढंच म्हणा. कारण माऊली आतमध्ये आज पण आहे. या उद्देशाने माऊली वरची समाधी, खाली आतमध्ये माऊली बसलेली. आतल्या माऊलीला पाहा, एक दिवस आतल्या माऊली तुम्हाला दर्शन देईल. काही न करता दिल हो, काही न करता दिल, पण भाव कसा पाहिजे? शुद्ध पाहिजे, विशुद्ध भावामध्ये पाहिजे.
आता याहून दुजेने सांगणे काही, रामाविन जगू नाही. जे जे होणार ते होतच जाणे, भगवंताच्या इच्छेने घडते आहे ते अन्य म्हणा. आता बघा, जे घडलं ते घडलंच. त्या दिवशी तुम्हाला माहिती झालं का, आमची गाडी टायर फुटला, जबरदस्त ॲक्सिडेंट झाला होता. मी तुमच्याकडे आलते त्या दिवशी. त्या दिवशी मी बेड रेस्टचा माणूस होता. वाटलं का तुम्हाला? पण हा विचार डोक्यात होता, रामा रामा हे आतोय ना, हे बिलबिलं झालं होतं, काय केलं असतं तुम्ही? हे बिलबिलं झालं होतं. आणि एकच गोष्ट, रामा मी तुझा आहे, रामा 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 रामा. किती आजाराच्या गोळ्या खाल्ल्या होत्या. त्यांनी सांगितलं तुम्ही एकच करा, होणार ते होणारच आहे, देवाच्या इच्छेने घडते, असं करा. याचे नाव उपासना. अखंड रामसेवा ज्याला लाभले धन्य त्याची माऊली. माझी आई बिन बापी, माझी आई पण आणि बाप पण, कुळी कन्यापुत्र होती ते सात्विक, तयाच हरिपाठी देवा. मी सगळं केलं तर माझ्या आईला मोक्ष मिळणार आहे, वडिलांना मोक्ष मिळणार आहे, भावाला तुम्ही करा का नका करू, यांनी यथार्थ निश्चयाने विवेक वैराग्याने केलं तर तुम्हाला मोक्ष मिळणार. मातृ पितृ भ्राता सहोदरा अपार चतुर्भुज नरवंटी. माझ्या नातेवाईकांनी कुणी काही नको करू दे, मी केलं तर ते मोक्षाला जाणार. हा महत्वाचा पॉईंट आहे. स्वार्थरहित रामसेवा याहून तुझ्या लाभ न जीवा, राम ठेवा म्हणे तो ध्यात जावा मानस पूजेने. परत मानस पूजा सांगितली मी तुम्हाला, सकाळी उठलं की मनामध्ये त्याची पूजा करावी. आणि काय मागायचं नाही देवाला. सर्वे सुखिना संतु सर्वे सुखिना भवंतु, सगळे जग सुखी ठेव, बस मला काही नको दिवस, पण माझ्या नशिबात ते मला मिळणार आहे. मान अपमान, चांगलं वाईट, सत्य असत्य, पैसा अडका बंगला गाडी, माझ्या प्रारब्धात असेल ती मिळेल. देव हे आपल्याला देत नाही. प्रारब्धीची जोडे धन, प्रारब्धीची मेळमान, प्रारब्धीची बडरे फुटतो का करीना बोबाट. तुकाराम म्हणतात हे प्रारब्धाने घडतं. याहून वाचेने भगवंताचे नाव, कायने भगवंताची सेवा, चित्ती भगवंताचे ध्यान, आपण राहावे रामार्पण. तेव्हा मी तुझा, रात्री झोपला देवा मी तुझा, सकाळी उठला देवा तुझा, हे सगळं तुझं आहे. निवांत राहील ना माणूस. नाही याच्या पायदारात कर्ज आहे, पाहिजे ना तुझं आहे बघ, <laughs> त्याचं म्हटलं तर त्याला काळजी वाटेल ना. उपासना असावी बळकट, नसावी कशाची आट, उपासनेला असावा जोर, ज्याने होईल मन स्थिर. मन स्थिर होण्यासाठी उपासना करायची. ही पूजा बिजा सगळं करतोय ना आपण, ही मन स्थिर झालं पाहिजे. मनाची चलबिचल होता कामा नये. आपले जीवन ज्याच्या हाती त्याची नेहमी ठेवे संगती. आता आपलं जीवन कोणाच्या हातात आहे? तुमचं जीवन कोणाच्या हातात आहे?
देवाच्या.
आपलं जीवन कोणाच्या हातात आहे? म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चालले, म्या हलविल्या प्राण हले, जगाशी चालवता कोण श्वास हलवतो?
आपला श्वास कोण आले होते?
देवच आहे.
मग कोणता देव?
आतमधला कोण?
मग त्याची ओळख पाहिजे ना. या जन्मी ओळखी करा आत्माला, इथपर्यंत राहील, पण आतल्याची ओळख पाहिजे ना आपल्याला.
हम्म.
आणि एकदा तिची ओळख झाली कसं शिकल, मग त्याच्याशी अनुसंधान करेल. आणि तोच विषय इथं मांडलेला आहे. हाच विषय तुमचा जो विषय तो सगळा इथं मांडलेला आहे. आपण जी आपले जीवन ज्याच्या हाती त्याची ठेवाय संगती, जे जे मी करावे त्याला परमात्मा साक्षी जाणावे. आता माझ्या सगळ्या गोष्टीला देव पाहतो. मी चांगलं करतो वाईट करतो काय करतो हे सगळं माझा देव पाहतो. नाही मी चोरलीच 500ची नोट, कुणालाच माहीत नाही. कोणाला माहिती आहे? कुणीच नाही पाहिले, पण कुणाला माहिती आहे? गुरु महाराजांनी दोन शिष्य बनवले, एक कीर्तनकार प्रवचनकार आणि एक मात्र आपलं काही नाही, ऐकावं झाडावं पुसावं बसावं असं. गुरु महाराजांनी पाहिलं, याला ज्ञान झालं, यालाही ज्ञान झालं, याला ज्ञान झालं, त्याला ज्ञान. साक्षी परमेश्वरावरती हा दृष्टांत. तुम्ही ऐकल्या लक्षात आहे का नाही माहीत नाही मला, तुमच्या लक्षात आहे का नाही. आपण जे करतो त्याला साक्षी ईश्वर असतो. कसा साक्षी असतो? त्याने दोघांना दोन उंदीर दिले. हे तर आपलं जुनं भांडी करावं, काम पडं करावं, गुरु महाराज सांगतील ते ऐकावं, तिथंच आपलं झाडाझुडपाचं करावं, हे त्याचं काम. पण हे कीर्तनकार प्रवचनकार मोठा महाराज झाला, त्या महाराजाला मी एक उंदीर दिला आणि त्या सेवेकरी भक्ताला उंदीर दिला, कारण दोघंही त्याचे शिष्य होते.
हम्म.
मग एक जेथे जातो तिथे मी तुझा सांगात, मी जिथं जाईल तिथं माझा देव आहे. आतला जर गेला तर मी तिथंच मिळाला, आतला बोलणारा गेला मी संपला, मी बोलू शकत नाही.
हम्म.
उरलेल्या चार ओळी तुम्हाला सांगू शकत नाही.
हम्म.
सांगू शकतो का चार ओळी? मी नाही सांगू शकत. मग आता ते गेले. आता हा कीर्तनकार होता ना, ज्ञान ठसलं नव्हतं. बोलणं वेगळं, सांगणं वेगळं आणि करणं वेगळं. मग त्याला ज्ञान इतकं ठसलं नव्हतं. त्यांनी काय केलं, अशी गुहा पाहिली दगडाची, आतमध्ये शिरला आणि त्यातला तो उंदीर कचकचन घेऊन आला. पण हा जो होता ना, माझा हृदय सद्गुरू, माझ्या आतमध्ये माझा राम राहतो, माझ्या आतमध्ये सद्गुरू दिलेलं नाम राहतं, माझ्या डोळ्यातनं ते पाहते मी काय करते ते, माझ्या कानातनं ते ऐकते, माझ्या तोंडातनं ते बोलते. आता मी काहीतरी करतो इथं चुकीचं काम, कुणी नाही बघत. माझ्या आतला आतला बघतोय ना, आतला बघतोय ना. त्याने असा उंदीर धरला, याला मी मारलं तर माझ्या डोळ्यातनं कोण पाहतो? देव पाहतो. डोळे तुम्ही घ्या रे. मग माझ्या डोळ्यातनं देव पाहतो म्हणजे ते उंदीर मी मारू शकत नाही. कसं काय मारणार? आणि मी जिथं जातो तिथं माझं नाम बरोबर आहे, माझा आत्मदेव बरोबर आहे, आत्माराम बरोबर आहे, मी कसं काय मारणार? मी मारू शकत नाही. ते अख्खा घरी घेऊन आला उंदीर. त्यांनी सांगितलं साक्षी देव आहे. ही याने घेऊन आला आणि मारून आणला. कोणता सत्शिष्य ठरला?
झाडाला पाणी घालणारा.
हा?
झाडाला पाणी घालणारा.
जो अवतीभोवती होता पण शास्त्र समजून घेतलं होतं त्यांनी, सांगत नव्हता पण समजून घेत होता. कशासाठी सांगितले हे तुम्हाला मी? आपले जीवन ज्याच्या हाती त्याची ठेवायची संगती. कोणाच्या हातात आहे आपले जीवन? देवाच्या. मग आता आपण त्या नामाची संगत ठेवायला पाहिजे का नाही? आणि हे डोक्यात ठेवायला पाहिजे, मी आता चुकीच करतो का चांगलं करतो, माझा देव बघतोच. जे काही मी करावे त्याला परमात्मा साक्षी हे जाणारे. देव साक्षी आहे ना त्याला. मनी न सोडावा धीर असे म्हणा माझा रघुवीर. करावे भगवंताचे चिंतन होईल स्वतःचे विस्मरण. सर्व आहे रामाधीन, आपण निमित्ताला कारण. रामावर ठेवावे चित्त, प्रपंच असावे वाटते वित्त. प्रपंचात पैसा असा वाटतो की नाही? वाटतो. मग तसं आपलं चित्त देवाकडे लागावं. उपासनेने नर त्यांनी राहावे खबरदार. आजवर केली भगवंताची उपासना, पुढे त्यात येऊ देऊ नये उणेपणा. सर्वांचे ऐकावे, उपासनेपासून दूर न व्हावे. राम माझा हित घेता, राम माझ्या होता, रामाविन जगी तुझे न आणि काही करते. सद्गुरू माझा आज्ञाप्रमाण हीच राम सेवा जाण. काय सांगितलं? सद्गुरू माझा आज्ञाप्रमाण हीच माझी रामसेवा. थोर थोर ऋषी म्हणी, यती संत साधू म्हणी, एकच केले खास, रामा वाचून राहू नाही दिले दिवास. ठेवावा रामावर पूर्ण विश्वास, न करावे उपास तापास, उपासनेत राहावे आपण, हेच रामाचे सान्निध्य जाण. स्वार्थरहित सेवा ती पावे देवाधिदेवा. जे जे काही होते ते राम करतो पाही, हा एकच विश्वास समाधानाचा मार्ग सत्य खास. येथे परमात्म्याची सत्ता, तिथे न चाले कोणाची सर्वता. परमात्मा ठेवील त्यामध्ये समाधान राखावे. चित्ती भगवंताचे ध्यान, आपण राहावे रामार्पण, याहून अन्य कोणती सेवा नाही जाण. रामकृष्ण हरी. हरिओम.
हरिओम.